आज काय आलेलं आहे? 20,000 रुपये गुंठा, फक्त 20,000 रुपये गुंठा. काय साहेब, काय बोलतात तुम्ही? 20,000 रुपये गुंठा? अहो खरं आम्ही ऐकलं आणि तुमच्यासाठी सुद्धा 20,000 रुपये गुंठा, 20,000 रुपये गुंठ्याचे प्लॉट आलेले आहे. अहो कुठं असणार आहे, काय असणार आहे, त्याची माहिती तरी द्या ना साहेब. अहो, तुम्ही एकच काम करायचे, व्हिडिओ संपूर्ण बघायचे, माहिती घ्यायची आहे आपल्या. अहो, 20,000 रुपये गुंठ्याचे प्लॉट पाहिजे ना, कुठं असणार, काय हे पुण्याजवळ असणार आहे, पुण्यापासून किती लांब असणार आहे, अहो सगळी माहिती द्या ना साहेब. अहो साहेब, माहिती द्यायलाच बसलेला आहे. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ बघा. एकच काम करायचंय आपल्याला, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. 20,000 रुपये गुंठ्यानी कुठं भेटणार आहे, काय भेटणार आहे, काय योग्य असणार का, काय पुण्याजवळ असणार का, अरे कुठं आहे, कुठं लावलेलं आहे 20,000 रुपये गुंठ्याचे प्लॉट. अहो मंडळी, खरंच बोलतो, 20,000 रुपये गुंठा ही जाहिरात चालू झालेली आहे. आता तुम्हाला बघा ही संपूर्ण माहिती पाहिजे असेल, डिटेल पाहिजे असेल, मोबाईल नंबर पाहिजे असेल, अजून तुम्हाला जे सत्य असणार आहे तीच माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा काम करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. तर तयार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण आणि समज कृपया करून. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आपलं सर्वांचं जय जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे बोलून मी स्वागत करतो. मंडळी, आज बघायला गेलं फक्त 20,000ची जाहिरात लोकांनी लावलेली आहे, पण मंडळी सगळी काही खरी माहिती, सगळी काही इन्फॉर्मेशन याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघायचं संपूर्ण आणि प्लीज माझ्यावरती किंवा आपल्या या चॅनलवरती तुमचा विश्वास असला, तुमचा प्रेम असला, तुमचा आशीर्वाद असला तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा, कारण की Pune Property Views वरती नेहमी सत्य खरी माहिती तुमच्यासाठी आणि तुमच्या भरोश्यावर उतरलेले हे चॅनल आहे. तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून द्या, कारण की आज जी माहिती मी तुम्हाला देणार आहे तर खूपच मौल्यवान असणार आहे. तर त्यासाठी वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघायला पाहिजे आणि संपूर्ण डिटेल ऐकायला पाहिजे. फायदा तुमचा होणार आहे, नुकसान नाही. ते 20,000चा मला माहिती आहे मुद्दा आहे आपल्या समोर, पण त्याच्यापेक्षा पण आज मुद्दा जो आहे ना इन्व्हेस्टमेंटचा आहे, इन्व्हेस्टमेंट करायचा मुद्दा आहे. आज पुण्याचा जो विकास आहे ते दिसू राहिलेला आहे. मेट्रो ट्रेन किंवा भरपूर अशा घडामोडी चालू झालेल्या आहे की पुण्याचा जो विस्तार आहे 60 किलोमीटर पर्यंत गेलेला आहे आणि अजून वाढायलाच पाहिजे ना, म्हणूनच जय जय पुणे असतं आपलं. आणि बघायला गेलं मंडळी, बघा आपल्या समोर जे दिसतो ते नसतो, हे लक्षामध्ये ठेवावे. बघा आपण जे बघतो ते कदाचित नसणार आहे, ते पण लक्षामध्ये आणावे. मंडळी, तुम्ही मला हजारो लोक बघतात, पण एक प्रश्नाचं उत्तर मला भेटलं नाही अजूनपर्यंत. मंडळी, तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून तुम्ही मला बघत असाल, मला तेच प्रश्न पडतो. तर एकच काम करा, एक कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. तुम्ही पुण्यामधून बघत असाल किंवा मुंबईमधून किंवा परदेशातून, तर ते मेसेज करा. खूप मौल्यवान तो मेसेज असणार आहे तुमचा. मंडळी, आज आपल्याकडं वेळ आहे, आपल्याकडं टाइम आहे, पण आपण काय करतो माहिती का? खोटे टायटल, खोटे फोटो किंवा खोटी जाहिरात बघून त्याच्या पाठीमागं पळू राहिलेले. आपण आपला जो डोका आहे किंवा आपली बुद्धी जी आहे ती का लावत नाही? आणि त्याच्यामध्ये फसणारे जे लोक असतात ना, भरपूर लोक फसू राहिलेले. बघा, Pune Property Views जो चॅनल आहे ना, अशा कुठल्याही गोष्टीला प्रमोट करत नाही किंवा त्यांचे जाहिरात हे करत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. आता हा जो टायटल किंवा हा जो बोर्ड लावला, खूप विचार करूनच लावला, एक काळजावर दगड ठेवूनच हा बोर्ड लावलेला आहे. मंडळी, मला काय बोलायचं होतं ते मी बोलण्यासाठीच इथं आलेलं आहे. पण तुम्ही एक काम करा, बघा मंडळी, तुम्हाला जी जागा पाहिजे असेल, बघा 11 गुंठे, 11 गुंठे नाही, मी पण त्या टायटल सारखं बोलू राहिलेले आहे. 11 लाखामध्ये 10 गुंठे सेपरेट खरेदी खत, सेपरेट 7-12, सगळं काही आपलं होणार आहे. मी काय बोललो? सेपरेट खरेदी खत, सेपरेट 7-12 आणि डायरेक्टली 10 गुंठे आणि 10 गुंठ्याची ऊसाची शेती डायरेक्टली आपल्याला भेटणार आहे. किती? 11 लाखामध्ये. आता ही शेती कुठं असणार आहे, काय असणार आहे, मी सांगतो तुम्हाला. आणि त्या 10 गुंठ्याबद्दल पण आपण बोलू, पण थोडं इथं आपण बघू आपण जाऊन. अहो कुठं जायचं नाही, मी हाय बसलेले इथं. मंडळी, ही जी 11 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती आहे ना, खूपच जबरदस्त आहे. तिकडचा वातावरण खूप सुंदर आहे, कारण की तिकडं झोपडपट्टी नाही आहे. तिकडचा जो क्लायमेट आहे खूप चेंज आहे, प्रदूषण नाही तिकडं फटाकड्याचा वाजवण्याचा, आणि तिकडं जे आहे ना गर्दी सुद्धा भेटणार नाही, कारण की चिटकून चिटकून घरं नाही आहे झोपडपट्टी सारख्या. मंडळी, हे जे गाव आहे ना, याच गावामध्ये हे डायरेक्टली 30 गुंठ्याची शेती आहे, त्याला आपल्याला 10-10 गुंठे करून विकायची आहे. पण कोणाला डायरेक्टली एकर पाहिजे असेल तर ती पण व्यवस्था आहे, बाजूला एकरची शेती पण विकायची आहे. मी तुम्हाला रोख भाई ठोकच सांगणार आहे, कारण की हा जो व्यवहार असणार आहे हे रोख व्यवहार असणार आहे. कॅशमध्ये हे डायरेक्टली 11 लाख रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे, कारण की तुम्ही इथं जे बघतात ना इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने बघतात, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही इथं बघू राहिलेले आणि आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचे डायरेक्टली 11 लाखामध्ये थेट 10 गुंठे. आता बघायला गेलं लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबामध्ये हे प्लॉट आहे, पण हे 11 लाखामध्ये का विकायचे माहिती तुम्हाला? की 1 लाख रुपये जे आहे खरेदी खत पेपरला लागणार आहे. तुम्ही विचार करा, हे 30,000चा जो टायटल आहे किंवा हे 11 लाख जे सांगत आहे तर जमीन आसमानचा फरक आहे त्याच्यामध्ये. मंडळी, अशा फसवणाऱ्या त्या जाहिराती भरपूर आपल्याला दिसतात, पण जे सत्य माणूस बोलतो ते कवाच दिसत नाही. आपल्या कानाला एक असं झालेला आहे की कमी रेट भाजी मार्केटमध्ये गेलं किंवा कुठं मॉलमध्ये गेलं की कमी रेटचं चायना माल खरेदी करायची सवयच पडून गेलेली आहे भरपूर. आता आम्ही पण गेलं तर आम्ही पण विचारत करत बसतो की राव हे बाजारामध्ये हे भावाचं कांदे आहे, ह्या भावामध्ये काय इथं नकली असतात ते सडलेले. तसाच तो 30,000चा जो रेट आहे तो पण नकली रेट आहे, हे लक्षामध्ये ठेवा. पण आपल्याकडं जे 11 लाखामध्ये आहे ना हे सत्य आहे आणि सत्याला प्रमाणाची आवश्यकता नाही. बरं, ह्या जागेचे तुम्हाला व्हिडिओ, फोटो तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही थेट मला संपर्क करू शकता. नंबर तुम्हाला दिसत आहे आजूबाजूला, ओके दिसतो, व्हेरी गुड. आणि माझा नंबर परत मी तुम्हाला सांगतो 9028750499. पण थांबा, अहो मेसेज करावं, कॉल केलं तर फोन कदाचित उचलणार नाही उचलणार. आणि भरपूर असे लोक रिक्वेस्ट करून बोलतात की माझ्याबरोबर म्हणजे कासिम शेख बरोबर बोलायचंय. आता बोलण्यापेक्षा बघा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कळणार ना की काय सत्य आहे काय खरं आहे. मी तुम्हाला बोललं असतं की 30,000मध्ये इथं मी विकतो तर ते सत्य असणार आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की 30,000चा जो आहे मुद्दा तो वेगळा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल सांगतोच मी. पण तुम्हाला हे 11 लाखामध्ये 10 गुंठे खरेदी करायचे असले तर कसं काय, पहिला तर लोकेशन जाणून घ्या.
पुण्यापासून जे आहे एक 60 किलोमीटर अंतरावर आहे. 60 किलोमीटर जाणं आणि 60 किलोमीटर. बरं, कुठल्या रोडला आहे? पुणे नगर रोडला आहे का? नाही, पुणे सोलापूर रोडला आहे. केडगाव चौफुल्याहून 5 किलोमीटर आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन पासून 5 किलोमीटर धरून चाला. वाटलं तर गुगलमध्ये तुम्ही रेल्वे स्टेशन हा नाव तुम्ही सर्च करा. अरे कुठला रेल्वे स्टेशन? अहो केडगाव चौफुला, केडगाव चौफुला हे तुम्ही सर्च करा, तुम्हाला रेल्वे स्टेशन दिसणार. आणि त्याच रेल्वे स्टेशन पासून फक्त 5 किलोमीटर आहे हे प्लॉट. हे गावामध्ये आहे. ह्या शेतीला आजूबाजूला घरं आहे, शाळा आहे, शाळापर्यंत आहे, माध्यमिक प्राथमिक जे असणार आहे ती शाळा, सगळं काही लोकवस्ती पण आहे या प्लॉटमध्ये. पण बघायला गेलं ही आपण शेती म्हणून विकतो, प्लॉट म्हणून विकत नाही, म्हणून थेट 10 गुंठे खरेदी करायला लागणार आणि 11 लाखाचा हा आहे. पण थांबा, अजून एक ह्याच्यामध्ये आहे, तुम्हाला ह्या प्लॉटला व्हिजिट करायचं असेल, बघा एक प्लॉट नाही दाखवणार तुम्हाला, 2-4 प्लॉट दाखवणार, कारण की संपूर्ण दिवस जाणार आहे हे 11 लाखाचे 10 गुंठेचे प्लॉट बघायला. इकडे बघा 1500 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला द्यायला लागणार आहे. 1500 रुपये का की गाडी भाडा वगैरे जो काय असणार आहे तो 1500 रुपये तुम्ही जमा करा, आपण तुम्हाला डायरेक्टली प्लॉटकडे नेणार. आणि बघा जेव्हा तुम्हाला पसंत आहे तो एरिया, तो लोकेशन, तो रस्ता आपल्या गावाचा, तेव्हाच तुम्ही या इथं 1500 रुपये जमा करा आणि 1500 रुपये जमा करून डायरेक्टली आपण पोहोचणार आहे यवतला. यवतला काही एनए प्रॉपर्टी असणार आहे, काही एनए प्लॉट असणार आहे, ते आपण बघणार. ॲग्रिकल्चर प्लॉट सुद्धा यवतला आहे, खूप सुंदर आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे, डायरेक्टली एकर पाहिजे यवतला तर ते पण तुम्हाला देऊ आपण. खूप कमी बजेटमध्ये आहे इथं. आणि हा पण एरिया जो आहे, हा परिसर आहे तर खूप वेगळा आहे. बघा नगर रोडची बरोबरी हे पुणे सोलापूर रोड कधीच करू शकत नाही, कारण की नगर रोडला जो आहे ना, नगर रोडला MIDC परिसर आहे आणि त्याच MIDC परिसरामध्ये 5,50,000 सुद्धा प्लॉट मौजूद आहे कासारी फाट्याचं. तुम्हाला हे प्लॉट पण घ्यायचे असेल 5,50,000 वाले तर तरी पण तुम्ही मला मेसेज करू शकतात. नगर रोड 5,50,000, तिकडं आपण फ्रीमध्ये जाऊ नगर रोडला कासारी फाट्याचे. आणि ते प्लॉट पण का महत्व आहे, कारण की त्याचा फायदा पुढं जाऊन होणारच आहे. पण हे 11 लाखामध्ये थेट 10 गुंठे तर हे वेगळाच फायदा आहे, हा लोकेशन वेगळा आहे. आणि तुम्ही बघा 1500 रुपये तुम्ही दिले गाडी भाड्याला तर काय होणार माहिती का, तुम्ही जेव्हा हा प्लॉट बुक करणार, तुमचा खरेदी खर्च 7-12 असणार, तर आमच्यातर्फे आम्ही तुम्हाला 2000 रुपये रिटर्न करू. कारण की काय झालं माहिती का, एक वेळेस भरपूर तिकडचं आपल्याला जायला लागतं. बरेचसे लोक आपल्याकडं आले, खूप धावपळ होऊ राहिली, पण तिकडून काही रिझल्टच भेटत नव्हता. लोक बोलत होते नाही राव पसंत नाहीये, हे लोकेशन वेगळे आहे, कारण की त्या लोकांनी नीट माहिती नाही घेतली होती. त्या लोक डायरेक्टली येऊ राहिले होते. पण ज्यांना खरंच गरज आहे, जे खरंच 1500 रुपये द्यायला तयार आहे, ते तर खरीच माहिती घेणार ना. एक दिवस घ्या, 2 दिवस घ्या सर्वे घ्यायला, त्याचे पेपर बिपर त्याचे संपूर्ण डिटेल देणार आहे. तुम्हाला जेव्हा टोकनच द्यायचं असेल तेव्हा 1500 रुपये भरा आणि आपल्याबरोबर केडगाव चौफुला पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर, जाणं येणं 120 किलोमीटर तेवढं करा, पण फायदा तुमचा होणार आहे जागा खरेदी करण्यामध्ये. लोक कोकणला चाललेले आहे, कोकणला प्लॉट घेऊ राहिलेले, हेच 30,000 रुपयाचे, 30,000 रुपये गुंठ्यानी. काही लोक तर असे आहे की 1 लाख रुपये एकर कोकणला विकू राहिलेले. आता विचार करा, त्या साईडला घेण्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये अर्थ आहे का? आता ह्या 30,000चं बोलायला गेलं मंडळी की बघा हाय 30,000ने पण भेटणार आहे, पण एकरमध्ये 1 एकर, 10 एकर, 20 एकर असं घ्यायला लागणार आहे. तर विचार करा मग आपण घेऊ शकतो का? नाहीच घेऊ शकतो. आणि हे आले पण हे द्यायला एकरमध्ये, तर त्याचे पेपर हे लोक खरंच बनवणार का? अहो भरपूर मला व्हॉट्सअपला, फेसबुकला इथं तिथं त्या जाहिराती दिसू राहिलेले, कोणाला तरी बोलायला पाहिजे. म्हणूनच मी कासिम शेख इथं पुढं आलं आणि हे 30,000 रुपये गुंठ्याचं बोलू राहिलं मी. 30,000 रुपये नाही, 20,000 रुपये, I am so sorry, 20,000 रुपयाचा आहे. 30,000 रुपयाचा व्हिडिओ पण आलेला आहे, तो पण बघून घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये असणार आहे. हे 20,000 रुपयाचा जो प्लॉट आहे तेव्हापासून मी 30च बोलत होतो, कारण की 30च्या बद्दल पण भरपूर मी सांगितलेले कसं काय लोक फसवतात, काय असतो त्याच्यामध्ये, कसं काय आपल्याला लोक असा गॉगल टाकतात, नाही नाही नाही, लालचचा गॉगल टाकतात लोक. भरपूर अशा गोष्टी आहे की विचारायला आपल्याला ते आपण काय करतो माहिती का, स्वस्त भेटून राहिलेलं, मग गुपचूपमध्ये जायचं, गुपचूपमध्ये तिकडे आहे ना त्यांचा टोकन असलं, त्यांची पावती असली ती फाडायची. त्यानंतर ते लोक काय करतात, पळून जातात. आता पळून गेले तर मग कोणाला धरायचं, त्यांचे नंबर तर बंदच दिसणार आहे. कुठं गेलं कंप्लेंट करायला तर कंप्लेंट पण घेत नाही कोण, कारण की प्रॉपर्टीचा मामला आहे. मंडळी ह्या बखिडेमध्ये, या झंझटमध्ये नका फसा. जे रिअल आहे त्या रिअलिटीमध्ये या रिअलिटीमध्ये या तुम्ही. उगीच कशाला 30,000 50,000 एकरच्या नादाला पडतात, हे काय नाहीये. बघा, आम्ही जे सांगतो, जे दाखवतो, जे आहे आपल्याकडं रेग्युलर व्हिडिओ, 11 लाखामध्ये 10 गुंठे किंवा 5,50,000मध्ये एक गुंठ्याचा प्लॉट, 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट, हे सगळं हकीकत आहे, ही रिॲलिटी आहे. पण तुम्ही विचार करू शकतात, हे लोक एवढं स्वस्तानी, बरेचसे लोक ते पण बोललो होतो मी पाठीमागच्या वेळेस, आमच्या गाडीमध्ये येतात लोक, जाहिराती वगैरे बघतात आणि त्या लोकांना टच करतात, म्हणजे त्या लोकांना कॉल करतात आणि फसल्यानंतर मग आम्हाला येऊन भेटतात की राव असा असा प्लॉट खरेदी केला, त्यांनी ताबा दिलाच नाही. तर त्या भानगडीमध्ये पडायचंच नाही ना. इकडं बघा, 5,50,000चा पण प्लॉट तुम्ही खरेदी केला आणि सुलभ हप्त्याने पण घेतला, 50% डाऊन पेमेंट, तर आम्ही तुम्हाला जसं खरेदी खत होणार तसं सरळ सरळ तुम्हाला ताबाचे जे पेपर असतात ते सगळं देऊन टाकतो आम्ही. तुम्ही त्याचा EMI paid करा आणि इकडं घर बांधा किंवा ही जागा भाड्याने द्या, काही आम्हाला अडचण नाही. नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देऊनच टाकतो आधी. ओके मंडळी, आता तरी विश्वास करा, भरोसा करा, या लवकर, संधीला सोडू नका. आज भेटू राहिलेले आजच्या तारखेमध्ये, बरोबर ना? व्हिडिओ पसंत पडला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, बाजूचा बटन आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच तुमचे आमचे आवडीचे Pune property view channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.